नमस्कार मित्रांनो, माझं नाव रुद्र देवेंद्र नालट आहे. चला आपण धर्माबादमध्ये पहा किती ऊन तपत आहे, आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, आज सन्न गरम आहे, चला जाऊत. आणि दुकान एवढे बंद आहे की गरमीचे आहे ना, दो टीना त्यांचे त्यांचे दुकानं टिनाचे आहे ना, तिथे लय गरमी व्हायले. चला बघूत आपण, चला तर आम्ही चाललो. आता जाऊत. चला भरा भरा भरा. ते बघा दुकान बंदच आहे. आणि बघू शकता किती ऊन आहे, म्हणजे घराच्या बाहेर निघाला तर अंग पुरं तपून जाते आमचं, असं आहे. बघा किती ऊन आहे, बघा आहे. आणि आता आपण म्हणे आपल्या श्री स्वामी मंदिराकडे जाऊ पाहू थोडं, आणि तुम्हाला दुसरं चीज दाखवायचं. चला मला लवकर लवकर जाऊ. आणि तो हां, तुमच्या इकडे किती ऊन तापत आहे आम्हाला सांगा. चला मग भेटू. चला समोर आता लवकर लवकर जाऊ. बघू शकता पुऱ्या झाडाचे पानं कनी ते झडून गेलेले आहे बघा. आणि तुम्ही कनी झाडाला पाणी टाकसाल तर ते ग्रोथ करेल आणि हिरवे हिरवे होईल चांगल्यानं. ये हां. हॅलो का हॅलो, तुम्ही कुठे कुठे राहतात ते सांगा. तुम्ही कोणत्या कोणत्या गावात राहता ते कमेंट करून नाव सांगा कोणत्या सगळ्या गावाचं. चला मग समोर जाऊत आपण अजून. चला हे बघा, इथं का नाही माकडांचं घर आहे. इथं रोज सात वाजता का नाही माकडं येतात. आहे हे तुम्हाला मंदिर दाखवलं ते बाहेर मागचं आहे साईड. आता आपण समोर जाऊ. चला हे बघा कुत्रं, आमच्या कोणत्याही ब्लॉगमध्ये कुत्रं येणार म्हणजे येणारच आहे. आता बघा हे कुत्रं श्री स्वामी मंदिरमधलं कुत्रं आहे, हे चांगलं कुत्रं आहे. खाजूवाले बघले. चला समोर जात. बघा बाप रे बाप, अंग पुरं लाल लाल ओले, थोडं ऊन तपू आला. अरे इकडं जाऊ चला थोडं. हां बघा मग किती टमाटर फेकले लोकांना, गाय खाल्लं गायनं खाल्लं पाहिजे. आणि झाडं बी लावा तुम्ही, म्हणजे झाड लावले मोठे झाले ते झाड तर म्हणजे आपल्यासाठी बरं होईल. छावा छावा भेटी मस्त थंडी हवा लागते, म्हणून तुम्ही झाडं लावा. चांगली गोष्ट आहे तशी झाडं लावायची, फक्त झाडाला कापू नका एवढं आहे. जाऊत. बघा बघा पुरं हे बंद आहे, सगळंच बंद आहे बघा.
आता काय करता, चला आता थोडं एक कुत्रा मा मागच घुमायला कोणतं काय झालं याला तर? हे बघ गाय माता पाय लागून घेऊत. चला. अरे काय रे बा, लहान दोन जण बघा, बहीण भाऊ बा हाय. चला समोर जात आता, समोर जोत जोत. हां, तुमच्याकडे किती ऊन तापत आहे मला सांगा. सगळ्यांच्या घरी आता तर कूलरच लागून असेल, ए सी कूलर हे ते सगळंच. हे चला जोत आता समोर समोर. चला मग, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या थोडा सपोर्ट द्या मला. आता माझी व्ह्यू वाढत चालले आहे, थोडं सपोर्ट करून सबस्क्राईब करा, मित्रांना सांगा थोडं. चला मग भेटू, बाय.